Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
विद्यालय येथे गुरुपौर्णिमेनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन. सविस्तर वृत्त असे की आज दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी युवक मंडळ पुसदद्वारा संचालित स्वामी पेंडसे गुरुजी विद्यालय ढाणकी येथे आषाढ शुद्ध गुरुपौर्णिमा निमित्त विविध कार्यक्रम घेण्यात आले. त्यामध्ये मानव विकास योजनेअंतर्गत इयत्ता आठवीच्या विद्यार्थिनींना अकरा सायकलचे वाटप श्री रमणजी रावते पाटील, शाळा सुधार समिती अध्यक्ष, श्री वसंतरावजी फुलकोंडवार, शाळा सुधार समिती सदस्य व शाळेचे मुख्याध्यापक राजेश जयस्वाल सर व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीत अकरा सायकली विद्यार्थिनी यांना वाटप करण्यात आल्या. त्यासोबत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दहा कोटी वृक्ष लागवड संकल्पनेतून वन स्टुडंट वन ट्री याप्रमाणे मान्यवरांच्या हस्ते विद्यालयांमध्ये वृक्षारोपण करण्यात आले. यामध्ये भरपूर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी कार्यकारी संपादक निरंजन नलगे, ढाणकी.